जालन्यामध्ये पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते हे आमनेसामने आलेले आहेत. मराठा आंदोलकांनी बाईक रॅली काढलेली होती आणि यावेळेला गोंधळ झालेला आहे. मराठा ओबीसी कार्यकर्ते हे एकमेकांसमोर आलेले आहेत आणि सध्या जोरदार घोषणाबाजी जालन्यामध्ये सुरू आहे. काल रात्री देखील वडीगोद्री या भागामध्ये मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते हे आमनेसामने आलेले होते. यावेळी देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली होती. पोलिसांसोबत बाचाबाची देखील काही कार्यकर्त्यांनी केलेली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा जालन्यामध्ये मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते हे आमनेसामने आलेले आहेत. तणावाचं वातावरण सध्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, जालन्यामध्ये पुन्हा एकदा ओबीसी आणि मराठा कार्यकर्त्यांमध्ये वाद पाहायला मिळतोय. काल रात्री देखील हे दोन्ही समाजाचे कार्यकर्ते आमनेसामने आलेले होते आणि आता पुन्हा एकदा मराठ्यांच्या बाईक रॅलीवेळी ओबीसींनी घोषणाबाजी केली आहे.
प्रथमेश, आपण त्याच ठिकाणी आहोत. हा वडीगोद्री आहे. या वडीगोद्रीमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके असतील किंवा वाघमारे असतील, या दोघांचं उपोषण सुरू आहे. मात्र हा धुळे सोलापूर महामार्ग आहे. बीडच्या दिशेने येऊन ही वाहन रॅली या ठिकाणी आली आणि ती वाहन रॅली पुढे संभाजीनगरच्या दिशेने जात होती. या ठिकाणी 20 ते 25 तरुण दुचाकीवर होते. त्याचबरोबर 7 ते 8 अशा फोर व्हीलर वाहन होता. मात्र त्याच दरम्यान जेव्हा हे वाहन रॅली जात होती त्याच दरम्यान घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यानंतर ओबीसी चे जे कार्यकर्ते आहे, ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते दोन्ही समोरासमोर आले. यानंतर पोलिसांनी दक्षता घेत या ठिकाणी मध्ये भिंत बांधली आणि पुढे मग ती वाहन रॅली निघून गेली. त्यानंतर देखील ओबीसी कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरूच होती. पोलिसांनी समजूत काढली दोघी ओबीसी कार्यकर्त्यांची. त्यानंतर हे प्रकरण निवळलेलं आहे. आपण पाहू शकतात की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या वडीगोद्री या भागामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येत आहे. राखीव बलाच्या तुकड्या देखील या ठिकाणी मागवण्यात आलेल्या आहे. आणि आपण पाहतो की कालच घटना घडली होती, मात्र त्या पार्श्वभूमीवर आज पोलीस बंदोबस्त असल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार आज पुन्हा घडलेला नाही. आपण पाहू शकतो की हा आंदोलन या ठिकाणी ओबीसी नेत्यांचा सुरू आहे आणि त्या या बाजूला हे महामार्ग आहे आणि याच बॅरिकेटिंगवरून काल रात्री याच ठिकाणी हा वाद झाला होता. मात्र पोलिसांनी कुठेही गैरप्रकार होऊ नये याची पूर्ण खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे कार्यकर्ते येत जातात, उत्साही कार्यकर्त्याकडून घोषणाबाजी सातत्याने सुरू आहे. मात्र पोलीस त्यांची समजूत काढून दोन्ही पक्षांना समजून सांगत आहे. त्यामुळे कुठेही अनुचित प्रकार सध्या तरी घडलेला नाहीये, मात्र घोषणाबाजी झालेली आहे. प्रथमेश,
दिलेल्या माहिती संदर्भात.